आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
उत्तमदादा कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त आई वृद्धाश्रमात फळे वाटप कार्यक्रम संपन्न. आपल्या कार्यातून कायम चर्चेत असणारे, गरिबांसाठी अन्यायाला वाचा फोडणारे, Republican Party of India Athawale गटाचे तडफदार नेतृत्व, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष, संघर्ष योद्धा माननीय उत्तमदादा कांबळे यांचा वाढदिवस पाच फेब्रुवारी रोजी संविधान परिषदेचे आयोजन करून साजरा करण्यात आला. तसेच त्यांच्या कार्यकारिणीतील पदाधिकाऱ्यांकडून ठिकठिकाणी सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. त्यातच आरपीआय आठवले गटाचे युवक जिल्हाध्यक्ष माननीय अविनाशदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जयसिंगपूर शहराचे अध्यक्ष सचिन भाऊ कांबळे यांनी सामाजिक बांधिलकी जपत आई वृद्धाश्रम निमशिरगाव येथे उत्तमदादांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम घेत फळ वाटप करून वृद्धाश्रमातील मातांची विचारपूस करून आशीर्वाद घेतले. यावेळी राष्ट्रविकास सेनेचे रोहन कोळी तसेच आरपीआयचे अंकुश कुरणे, विशाल आयगोळे, अजय बेग, अंकुश कुरणे, रोहन कांबळे, संजय कांबळे, अरुण कांबळे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.